आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
श्री समर्थ शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ अकोला द्वारा संचलित श्री समर्थ आयुर्वेद मेडिकल कॉलेज व रुग्णालय, रिधोरा, अकोला. भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, नवी दिल्ली व महाराष्ट्र शासनद्वारा मान्यता प्राप्त. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकद्वारा संलग्नित राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबईद्वारा प्रवेश प्रक्रिया. आयुर्वेदिक कॉलेज व रुग्णालयाची वैशिष्ट्य: निसर्गमय परिसरात वसलेली कॉलेज व रुग्णालयाची स्वतंत्र व भव्य इमारत, अनुभवी व पूर्णवेळ शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिक व शिक्षणासाठी उपलब्ध. आधुनिक सुसज्ज प्रयोगशाळा व शवविच्छेदन गृह प्रथम वर्ष अभ्यासक्रमानुसार उपलब्ध. डिजिटल क्लासरूम व आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित अध्यापन कक्ष, प्रशस्त क्रीडांगण, 100 खाटांचे आयुर्वेदिक व सुसज्ज रुग्णालय. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रशिक्षणाकरता केरळीय पंचकर्म केंद्र व आयुर्वेदातील सर्व उपचार पद्धती उपलब्ध. समृद्ध ग्रंथालय, डिजिटल लायब्ररी आणि अत्याधुनिक प्रयोगशाळेची सुविधा उपलब्ध. मोबाईल नंबर 8793780680 आणि 9637137555. आमचा पत्ता: राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6, श्री अन्नपूर्णा माता मंदिरासमोर, रिधोरा, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.